नमस्कार मित्रांनो, माझ्या लाडक्या ताईंनो, आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कारण आपण जे सांगितलेलं आहे आणि बघितलेलं आहे त्याप्रमाणे लाडक्या बहिणीला आता इथून पुढे पैसे कमी येणार आहेत. कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे येणार नाहीत, काय काय अपडेट आहे, आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलवर आल्यानंतर सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका, कारण हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे, तुमच्या भावाचं चॅनल आहे. कृपया आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, लाडकी बहीण ही म्हणजे मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण असा उद्गार देऊन त्या लाडक्या बहिणीला सुरुवात केली. ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस सांगितलं होतं की प्रत्येक लाडक्या बहिणीला, लाडक्या दिदीला माझ्या ही रक्कम मिळाली पाहिजे आणि लाडक्या दिदीला कुठंतरी तिचं नशीब, तिच्या संसारामध्ये हातभार लागला पाहिजे, लाडकी बहीण सुजलाम सुफलाम झाली पाहिजे, अशा प्रकारचं बोललं होतं. परंतु मित्रांनो, लाडक्या बहिणीचं असं झालेलं आहे की लाडक्या बहिणीमध्ये लाडक्या भावानंच फायदा घेतला आहे. नेमकं काय झालं आहे आपण हे सगळं जाणून घेणारच आहोत. तुर्तास लाडक्या बहिणीचा आता इथून पुढे कसे पैसे कमी येणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणीला 3000 रुपये जमा होणार आहेत हे पण आपण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण म्हणजे सर्व भावाची लाडकी असं गृहीत धरणारे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार असतील, या तिघांनी ह्या लाडक्या बहिणीला सुरुवात केली. कारण लाडकी बहीण आपल्याला भरभरून मतदान देईल आणि मतदान झाल्यानंतर लाडक्या बहिणीला बी वाटलं लाडका भाऊ आम्हाला शेवटपर्यंत साथ देईल, तसं काही होताना दिसत नाही. मित्रांनो, लाडक्या बहिणीला इथून पुढे कमी प्रमाणामध्ये पैसा येत आहे आणि लाडकी बहीण आज कमी प्रमाणामध्ये तिला पैसा मिळत असल्यामुळे लाडक्या बहिणीला विचार करायची गोष्ट पडलेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा विषय असा झालेला आहे की लाडकी बहीण वाटत होतं की आता भरपूर प्रमाणात पैसा येत आहे, परंतु लाडक्या बहिणीला कुठल्याही प्रकारचा पैसा येत नाही. कारण बऱ्याच त्यांच्यावर नोकरी असेल, कोणाचं काय असेल, अशा प्रकारचा विषय धरून त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला डावलण्यात आलेला आहे. मित्रांनो, लवकरच लाडक्या बहिणीचा विषय पुढे घेऊन जाऊन लाडकी बहीण कशी राबवणार आहेत, तुम्हाला काय वाटतं? लाडक्या बहिणीला 8 जुलैला जे पैसे येणार आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणी 50,000 लाडक्या बहिणी कमी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, हे सरकार योग्य करत आहे का आणि लाडक्या बहिणीसोबत केलेला हा न्याय आहे की अन्याय? मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.